Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. आज जो व्हिडिओ आहे ना थोडासा मर्ज असा व्हिडिओ असणार आहे. इकडे या ना, चल. आज प्रतीक लवकर आलाय चक्क ऑफिसमधून, 6 वाजेला आलेला आहे.
बायकोचा हुकूम, बाहेर जायचंय, मग काय करणार?
बाहेर जायचंय म्हणजे
पण लवकर आलोय, पण मी माझं काम रात्री येऊन कव्हर करणार आहे.
नाही होणार ते, नाही होणार ते.
होणार आहे, मला करायचे आज काम कम्प्लीट.
नाही.
तू आज काही बोलू नाही शकत. तुझ्यासाठी मी आलोय ना लवकर, असं नाही करायचं.
तू माझ्याशी भांडण करू शकत नाही, सगळेजण बघताय.
हा बघू दे, मग त्यांना पण कळू दे मी किती प्रामाणिक आहे कामाला.
6 वाजेला आला आणि मग माझं 1 तासाचं काम राहिलं ते मी करणार आहे. हे बरोबर नाही. आता आला तर आला घरी.
असं नसतं, नाही तर मला घरी सोडणार नाहीत असे.
तर फॉरगेट it, forget it. मला सगळ्यांशी बोल. ए शडा. बरं मी आणते. तर आम्ही ना आता चाललेलो आहोत शॉपिंगला. कशासाठी तर आकाशकंदील बनवायचा आहे. सो आकाशकंदील बनवायला ना त्याचे आम्ही दरवर्षी मी घरी बनवते ना, तर तो बॉल वगैरे जो असतो तो आम्ही इथे खूप शोधला, तर तो नाही सापडला कुठे. आकाशकंदीलचा बनवायचा व्हाईट कलर किंवा मल्टी कलरचे बॉल्स असतात ते, किंवा ते पेपर जे हवे असतात मला, ते पेपर मला कुठे मिळाले नाही. त्याच्यामुळे आम्हाला आज रविवार पेठेत जायचं. सो आता माझी आणि प्रतीकची शॉपिंग झाली. आता आम्ही आलेलो आहे प्रतीकच्या आईचे म्हणजे आईंची शॉपिंग करण्यासाठी. पण त्यांना डेलीला वापरायला वगैरे असे थोडेसे कपडे हवे आहेत. <laughs> बघा आता कोणकोणते आवडत आहे. काही काही मस्त आहेत बघा. ते मोरपंखी रंग बघा ना कसा दिसतोय, छान आहे. हां उघडून बघा. दुसरे काही असे डिझायनिंग वरचे पण आहे का ताई? जसं थोडंसं सणावारांना वगैरे घालता येतील वगैरे असं तेही चालतील.
अजून जरा भारी असतं ते चालेल.
तो एक पिंक कलरचा उघडून दाखवा ताई. हा बा पिंक आहे समोरचा. हे का माझे हे पण ठेवून द्या बरं ग्लव्स. हां हां तो पिंक. हां हां डार्क होईल असं. बरं घेऊ तो ऑरेंज घ्या, चांगला दिसेल तुम्हाला.
बरं ओके. ते तीन घेऊ द्या, ते एखादं ड्रेस मटेरियल बघू.
हां
हे तीन फिक्स करा, एक दोन आणि तीन.
आई तुमची शॉपिंग तर फार लवकर झाली, मी तर फार वेळ लावते मग.
हो ना, इथं आता ह्याच्यामध्ये.
हा इकडे बघा आता डिझायनिंग वाले बघा आता जरा जसं चांगले. आईंची शॉपिंग तर फार लवकर झाली. प्रतीक बरोबर आईवर गेलाय मग. आज फक्त मी आणि आई आम्ही दोघीच आलेलो आहे. मी गाडी चालवली आहे, नवले माझ्यासाठी. कशी पोहोचली मी माझं मला माहिती आहे. इथे गाडी पार्किंगची पण जबरदस्त हाल आहे. चला खाऊ खाऊन झाला, भेळ खाल्ली आणि ड्रेस झाले. जरा आता सरबत एनर्जी यायला नको का, थोडं भांडायचं ना मला आज. <laughs> ॲक्च्युली काय झालं, मी ड्रेस घेतला, त्याच्या नेक्स्ट डे मी घ्या आई तुम्ही, नेक्स्ट डे मी इथे दिला कामदार स्लीव्ज लावायला बरं का. आणि त्यांनी सांगितलं इथेच राहू द्या, यही पे रख दो मेरा, यही पे रख दो, यही पे रख दो. तो मी सांगितलं की मला स्लीव्ज लावून द्या, उद्या येतो, उद्या या म्हणे. आता आज आलो, उद्या पण म्हणजे काल आम्ही आलोच नाही म्हणून आज आलो, वेळ नव्हता मिळाला तर दिलंच नाही शिलाई करायला. आता दिलाय म्हणे 1 तासाने मिळेल. म्हटलं अर्ध्या तासात पाहिजे मला, झपायचंय मला थोडंसं आज, जरा दाखवावंच लागेल आपला खानदेशी झणका.
डायरेक्ट मागे बघा, मुलचंदच्या दुकानात आज कसली गर्दी आहे बा, बाहेरपर्यंत लोक रांगेत वेटिंग करताय. काहीतरी पडलं लोकांचं.
4500ची 2500ला आहे.
किती?
दिवाळीच्या वस्तू खरेदी करताना अबोली.
उंबरठ्याला लावायला ते हे घेते पावलांचं हे, आणि रांगोळीचे डब्बा, नंतर रांगोळी काढायला तो पेन
एकदाच रांगोळी काढणारे पण डबे 10 घेतलेत.
लागतो, तो पेन आणि पावलं.
छान.
70 रुपये. रविवार पेठेत आज भयंकर गर्दी असणार आहे, म्हणून आम्ही आता स्वारगेट मेट्रो स्टेशन पासून मंडईपर्यंत मेट्रोने जाणार आहे. से हाय. नाटकी.
चल.
थांब ना, हे बघ किती छोटे छोटे मस्त बाहुल्या बघ किती छान छान आहे. एका तसं दुकानं बंद होतील का? बर, दिवाळीचे लवकर नाही होणार रे. गेले 20 मिनिटं झाले आम्ही दुकान शोधतोय, पण आम्हाला दुकान सापडत नाहीये. सापडलं? किती दुकानात पाहून झाले, एकाही दुकानांमध्ये ही वस्तूच नाहीये.
आफ्टर लॉट ऑफ स्ट्रगल अबोलीचं मिळाल.
वरचे बॉल जे आहेत ना, हे बॉल्स हवे होते आपल्याला, पेपर बॉल. किती शोधावं लागलं बापरे.
पण रविवार पेठ झाला मिळतच पण.
पण अजून बॉल इथे सरकते, याचा आवाज येईल. अजून फक्त बॉल मिळालाय तर पेपर नाही मिळालाय. दुकान लक्षात ठेव, पुढच्या वर्षी यावं लागेल.
आहे. आपण बॉटल शेजारच्या दुकानात घेतली.
हा का? हे बघ, याच्यामध्ये ना साईज असतात छोटे मोठे मोठे, त्यातला जो ऑरेंज आहे तो ऑरेंज कलर पाहिजे.
हा.
हे बाय बघ, गर्दी बघ गर्दी. <laughs> बरं झालं गाडीने आणली प्रतीक आज, वेल डन, तू थोडा हुशार आहेस. इतकं शोधल्यानंतर फायनली हे बघ, हे पाहिजेत, पण हे फार जाड जाड आहेत, ते आता थोडे बारीक हवेत. हे इथे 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 घुशी म्हणजे असते. हे बघ, हे पेपर्स हवेत.
रविवार पेठेत सगळं मिळतं, बोललो ना मी. ढूंढणं पडतंय बस. तेवढ्या दुकानात आणलं तुला मी आज. आता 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 काय घ्यायचं ते एकदा उचल सगळं आता.
थोडं जास्त घेते मी, 2 आकाशकंदीला पुरतील एवढे हवे.
साईजचे घेतले. केवढे दुकानं फिरलो, पण आज प्रतीकला अप्रिशिएट करायला पाहिजे खरंच. पेशन्सली.
घाई करावे लागले मला हिच्या मागं, नाही तर ही दुसरीच दुकानं दुसरंच कामाचं बघत बसले होते.
पण प्रतीक पेशन्सली बघत होता. Thank God.
सुट सुट. एवढं लवकर आल्याचा सदुपयोग व्हायला पाहिजे ना. आता तू त्याच्यावरनं बोलली असती, लवकर येऊन पण फायदा नाही असं. पण जाऊ दे, करते ॲप्रिशिएट तर म्हणून जाऊ दे आता काय.
करते ना अप्रिशिएट, मग घे ना.
मग ठीक आहे ना मग. आता बघतोय घरी घेण्यासाठी लटकन, बाहेर छान दिसेल म्हणून. कितीला आहे?
150ला दोन, 100ला दोन देताय.
घे मग. कसं दिसेल पण.
दरवाजाला लावायचं दोन्ही साईड.
हा ते दोन हे त्याला लावायचं, दोन खिळे आहेत त्याला लावायचं.
हे बाई, इथे किती सुंदर सुंदरसे आकाशकंदील आले आहेत, पण मी जो आकाशकंदील बनवणार आहे ना तो खूप डिफरंट आहे. चला, आम्ही हे पण घेतलं. हे काय जागा आहे का ठेवायला? एकाच ह्याच्यात ठेव, दोन दोन तीन तीन करू नको, आपल्याला वेगवेगळे जायचंय. हा ठेव बस, चल. सो गाईज, आमची बऱ्यापैकी शॉपिंग झाली आहे आणि आम्ही ना छान छोटे छोटे आकाशकंदील सारखं नाही म्हणते ना, बट जस्ट शो साठी काहीतरी असं घेतलंय. हा दाखव रे प्रतीक, दुरून दाखव फक्त.
घरी गेला दाखवता.
हा घरी गेला आता.
चल आता गर्दी आहे राव.
चल म्हणजे मी काय थांबली का? चल, आम्हाला ना एक बॅग घ्यायची अशी साईड बॅग. त्याने दाखवला नाही, मी दाखवते. हे बघा, असे छोटे छोटेसे ना आकाशकंदील घेतले मस्त. आणखी एक घेतलाय सेट, पण तो पॅक आहे, तो घरी गेल्यावर दाखवता येईल. हा असा आहे. सो गाईज, आता ना
ते चांगलं असतं, ते चांगलं असतं.
आता ना आमचे पाय दुखायला लागले आणि हा म्हणतो मंडईपासून स्वारगेट आपण पाय पाय जाऊ. म्हटलं मी तर रेडी आहे, तू तुझं बघ नंतर.
मला काय माहिती तू हो म्हणशील.
मला फिरायला काही प्रॉब्लेम नसतो, मला घरातून निघायला प्रॉब्लेम असतो.
हो, ही गर्दीत पण अशी येते. मी तर गार्डन मध्ये चालले ढुकी ढुकी ढुकी.
<laughs>
इथे गर्दीत वैतागलोय मी.
पण आम्हा दोघांमध्ये हा एक डिफरन्स आहे. मला गर्दीत काहीच प्रॉब्लेम नसतो फिरायला आणि याला गर्दी अजिबात आवडत नाही. गर्दी पाहिली
तरी पण मी येतो की नाही, येतो की नाही मी?
माझ्यासाठी येतो. आणि आज त्याने माहिती ऑफिसमधूनही लवकर आलेला आहे, त्यामुळे आज ॲप्रिशिएशन डे आहे, मी जास्त बोलणार नाही आहे. खाली जायचंय ना? चल रे चल. आलंय हे बघ, आलंय काय. सो त्याला आज ॲप्रिशिएशन डे आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही बोलत नाही आज.
आज
आजच फक्त.
एवढा बिचारा ऑफिसवरून आला.
आज बोलत नाही बघा.
आणि मला जे आकाश कंदील
म्हणजे किती सॅक्रिफाईस करायला लागतं रे एका माणसाला.
मला जे ना आकाश कंदील दिसतोय ना आता इथपर्यंत.
हे गुटके असल्यामुळे मी कट होतोय. हे आली आली.
नाही, इकडची चालली आहे. तर आहे ना, आमचं नेहमीच आहे, इथपर्यंत आलो की नेहमी ट्रेन आलेली असते, पण आज नाही आली.
बाई.
ठीक आहे, जाऊ दे. पण मला जे बॉल पाहिजे होता तो आकाशकंदील बनवायला तो सापडला आणि माझे सगळे पेपर वगैरे जे पाहिजे सापडले. पण आहे ना, एक थोडंसं होतं की कलरफुल पेपर्स पण अवेलेबल असतात, पण यांच्याकडे फक्त व्हाईट होते आणि गर्दीमुळे तर काही बोलताच येत नाही. म्हटलं जाऊ दे, जे आहे ते घ्या. तसंही जिथे पाहिलं ते नाहीये नाहीये नाहीये, हे दुकानात जा, त्या दुकानात जा, नुसते फिरलोय आज. थकला बिचारा आज. आरशात बघा, हे बा आम्ही कशी दिसतोय न, तो कसा बिचारा चाललाय निवांत. राजे.